नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 25 डिसेंबर आणि या नाताळ विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज आहेत युवा उद्योजक वसईमधील नितीन सिरिजो सर. सर, स्वागत आहे तुमचं. नितीन सिरिजो हे नाव वसई विरारमध्ये खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे लिओ ऑक्सिजन. तुम्ही जे घरी कोविड काळामध्ये ऑक्सिजन घेतला असेल किंवा इथल्या हॉस्पिटलला, ते ऑक्सिजन सप्लायर आहेत. सर, स्वागत आहे. आज 25 डिसेंबर आणि नाताळ आहे, तर काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. आज नाताळ आहे. वसई विरार व जगभरातील ख्रिस्ती बांधव जे जगभरात राहतात त्याला हार्दिक शुभेच्छा व नाताळचा सण सुखाचा जावो अशी माझी शुभेच्छा आहे.
धन्यवाद सर. नितीनजी, तुम्ही ऑक्सिजन या व्यवसायात कसे काय आलात?
ॲक्च्युली हा व्यवसाय 1985ला माझ्या वडिलांनी चालू केला होता. तेव्हा आम्ही छोटे होते, तेव्हा आम्ही अराउंड 3 ते थर्ड या फोर्थ स्टँडर्डला आम्ही होते. तेव्हापासून हा व्यवसाय म्हणजे वडिलांना बघता बघता त्याच्यामध्येच मी रुजू झालो. त्याच्यानंतर थोड्या मोठे 10वी, 11वी, 12वी झाल्यानंतर माझे मित्र सगळे हॉटेलला होते. तेव्हा मध्ये आपल्या वसईमध्ये शिपचा खूप ट्रेंड आला होता. तेव्हा मी पण ट्राय केलं. मग मी पण हॉटेल मॅनेजमेंट केलं, शिपवर गेलो. अराउंड 2-3 वर्ष काढली. तेव्हा वडिलांना अचानक पॅरालाइजचा अटॅक आला. तेव्हा अटॅक मला इमर्जन्सी मला डिसेंबर जायला लागलो ना, मी आलो ना, तेव्हापासून मी परत माझ्या बिझनेसला सुरुवात केली.
नितीनजी, जसं तुम्ही सांगितलं की वडिलांनी या व्यवसायात तुम्हाला आणलं, तर साधारणपणे मला जाणून घ्यायचं की कोविडच्या काळामध्ये तुम्ही खूप म्हणजे धावाधाव केली, तुम्हाला स्वतःला कोविड, तो काय अनुभव होता?
हा जो कोविड काळ होता हा परत कधी वसई विरार व जगभरामध्ये परत कधीच आला नाही पाहिजे अशीच माझी देवाकडे प्रार्थना असेल. पण तेव्हाची परिस्थिती एवढी बेकार होती की आम्हाला नॉर्मल आम्हाला सिलेंडर दिवसाला एक 200 ते 300 सिलेंडर लागायचे, तेव्हा आम्हाला तासाला 200 सिलेंडर लागायचे. म्हणजे एवढी हॉस्पिटलची रिक्वायरमेंट होती की आम्हाला जवळ एका दिवसामध्ये आम्ही कमीत कमी 8 ते 9 हजार सिलेंडर डिलिव्हरी करायचे. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा कोविड झालो होतो. माझे आई वडील, माझी मिसेस, ह्या सगळ्यांनाही कोविड झालं. Special thanks to my missus and my family, special thanks to my workers. त्यांनी दिवस रात्र मेहनत घेऊन ते पण घरी ना जाता 3-3 दिवस, 4-4 दिवस कंटिन्युअस काम करीत होते. तर तशीच आम्ही सर्वांना सेवा देत गेली. लाईक त्या काळाला आम्ही एक वसई विरारचे बॅकबोन होते. जर आम्ही थांबले असते तर पुढे लोकांची सेवा आम्हाला करता आली नसती. आम्ही रोज सकाळी मी 3-3:30ला कामाला जायचो.
कामाला ऑक्सिजनची सेवा कामाला यायचो. रात्री 12 वाजता यायचो. 12 वाजता आल्यानंतर मुलगा माझा तेव्हा 9 का 10 महिन्याचा होता. त्याला रात्री जेवाय जो मला बघाय तो माझ्याचकडे झोपायचा रात्री. मग तो झोपला का परत 2-3 वाजता उठून परत मी त्याच्याबरोबर जायचो.
सर, लिओ ऑक्सिजन सध्या कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीला तुम्ही ऑक्सिजन प्रोव्हाइड करता?
लिओ ऑक्सिजन मोस्टली सगळे जी आपल्या वसईमध्ये उमळा फाटक आहे की सातिवली आहे किंवा कामणी, तिथे सर्व इंडस्ट्रीला आम्ही सप्लाय करतो. त्याच्या अतिरिक्त जे नवीन हॉस्पिटल येतात त्याचे सेटअप्स आहेत, म्हणजे सेंट्रल ऑक्सिजन पाईपलाईन, त्याचे कंट्रोल पॅनल्स, व्हॅक्यूमचे जे व्हॅक्यूम कॉम्प्रेसर, हे कॉम्प्रेसर, याच्यामध्ये सुद्धा आम्ही डिलिंग करतो.
सर, तुमचं लिओ ऑक्सिजन जो ब्रँड आहे तो आता नवीन तुमचं मॅन्युफॅक्चरिंगचं पण चाललेलं आहे, तर ते काय आहे सांगाल?
ॲक्च्युली आता आम्ही टायअप केलेलं आहे प्रालिओ मल्टी गॅसेस म्हणून. त्याचं ऑलरेडी आमचं फाउंडेशन झालेलं आहे. Within 4 to 5 months, April May परत त्याची ती फॅक्टरी सुरू व्हायची आमची प्रोव्हिजन आहे. त्यामुळे लोकांना जास्ती त्रास होणार नाही. जेवढे गरजू लोक आहेत त्यांना अजून कमी किमतीमध्ये जो ऑक्सिजन कसा पुरवठा करायला शकतो त्याची आमची योजना असेल.
सर, मला हे सांगा की ऑक्सिजन हा आपल्याकडे जो येतो तो नळकांडे किंवा सिलेंडरमध्ये येतो, तर मग त्याच्या अगोदर काय असतं, ते कुठून भरतात किंवा काय प्रोसिजर?
पहिलं ऑक्सिजन हवेतून जनरेट करायचं. त्या जनरेशन प्लांटला चालू करायल्यानंतर 3 तासानंतर प्रोडक्शन यायचं पहिलं. त्याच्यामध्ये दुसरी डिफिशियन्सी अशी होती की ते प्लांट ऑक्सिजन सिलेंडर भरता भरता त्याच्या सिलेंडरमध्ये पाणी सुद्धा यायचं. त्याच्यामुळे सिलेंडर काढून आतमध्ये सडून जायची. आता नवीन आलं आहे लिक्विड ऑक्सिजन. ते मोठे मोठ्या कंपन्या इनॉक्स आहे, लिंडे आहे, ते प्लांट ऑक्सिजन जनरेट करतात लिक्विडमध्ये, ते दुसऱ्याकडे दुसऱ्या पंपिंग स्टेशनला पाठवतात. तिथून तो आपण पंप करून त्यांना ऑक्सिजनमध्ये कन्वर्ट करतो.
नितीनजी, तुम्ही ऑक्सिजनच्या व्यवसायात आहात, जास्त कोणी या क्षेत्रामध्ये नाही, तर मग तुमच्या एकंदरीत फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल, कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली पहिले माझे वडील होते, त्यांनी आपलं ITI करून ते सांगी ऑक्सिजन म्हणून अंधेरीला वडिलांचं नाव लिओ जॉन सिरेजो.
काय नाव वडिलांचं?
त्यांनी हा बिझनेस व्यवसाय चालू केला होता. ॲक्च्युली त्यांनी पहिले ITI करून ते सांगी ऑक्सिजन मध्ये ॲज अ वेल्डर म्हणून कामाला लागले होते. वेल्डिंगची जेव्हा जास्ती कामं नसल्यामुळे ते तिथे सेल्समध्ये आले. सेल्समध्ये त्यांनी बघितलं कुठले कुठले सिलेंडर कसे भरतात, त्यांनी सगळं ते हे केलं, स्टडी केले. त्याच्यानंतर तिथे आपले वसईमध्येच तेव्हा एवढी डेव्हलपमेंट होती. ते जे वसईचे डॉक्टर्स होते त्यांनी एक एक सिलेंडर घेऊन अंधेरीला जायचे, एक सिलेंडर भरून घेऊन यायचे. तेव्हा तसंच एकदाच डॉक्टर गव्हाणकर, वसईचे डॉक्टर आहेत गव्हाणकर, ते वसई कंपनीमध्ये आलेले सिलेंडर भरण्यासाठी. तेव्हा वडिलांची ओळख झाली. ते बोलता बोलताच त्यांचं असं झालं की तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर चालू करा हा व्यवसाय. मग त्यांनी 2-3 डॉक्टरांची ओळख करून दिली. मग तसंच व्यवसाय वडिलांनी कंपनीमधून 5 सिलेंडर रेंटवर घेऊन हा व्यवसाय चालू केला.
व्यवसाय चालू केला, पण पहिलं त्याला काही यश आलं नाही. एक 7-8 महिने काही यश आले, कारण तेव्हा ट्रान्सपोर्टेशन नव्हती. म्हणजे वसईवरून रिक्षा सिलेंडर टाकून हायवेला जायचं.
कोणत्या सालची गोष्ट आहे ही?
ही अराउंड 1985, 86, 87 ह्या टाईपची गोष्ट आहे.
बरोबर.
त्या टायमाला ट्रान्सपोर्टेशनचा भरपूर प्रश्न होता.
प्रश्न होता.
मग ते वसईवरून सिलेंडर सातिवलीला न्यायचे हायवेला, हायवेतून टेम्पो करून कांदिवलीला उतरायचे, कांदिवलीला उतरून ते टेम्पो टाकून कंपनी जायचे, भरायचे. असं म्हणजे ह्या थोडं त्या टाइम काळामध्ये खूप ट्रान्सपोर्टेशनचा इश्यू व्हायचा.
बरोबर.
नंतर ते करून करून पण वडीलनी हे गंभीर प्रमाणे उभे राहिले, बोले हा व्यवसाय चालू केलाय, हा पुढे न्यायचाच आहे. मग तसं करता करता 3-4 वर्षामध्ये तो बिझनेस ग्रोथ झाला. तेव्हा आम्ही वडिलांनी सिलेंडर चालू केली ती अराउंड 5 सिलेंडरनी. आता आमच्याकडे मोजून अप्रॉक्सिमेटली अराउंड 3,500 ते 4,000 सिलेंडर आमच्या स्वतःकडे आहेत.
वा. सर, रोज वसई विरारला किती ऑक्सिजन सिलेंडर सप्लाय?
रोज वसई विरारमध्ये मेडिकल ऑक्सिजन अराउंड 250 ते 300 सिलेंडर आम्ही सप्लाय करतो.
बरं. आणि मला हे सांगा, कोविडच्या काळामध्ये आता सर्व वर्गामध्ये गरीब असो श्रीमंत असो सगळ्यांना कोविड झालेला, तर मग असे गरीब रुग्ण काही आलेले ज्यांना 30-30 लिटर रोजचे ऑक्सिजन लागत होता?
असे भरपूर पेशंट्स आलेले होते. आधीच काय होतं, आम्हाला माहिती आहे की हॉस्पिटलचे बिल्स हॉस्पिटलचं खूप होतोय, लोकांकडे पैसे नसतात द्यायला. ते आम्ही तेव्हा स्टार्टिंगला फक्त 2 का 3 हजार रुपये डिपॉझिट घ्यायचे आणि आम्ही सिलेंडर सप्लाय करतात. पण कोविडमध्ये असा इश्यू झाला आहे की वसईचे बाहेरचे जे पेशंट्स आहेत ते त्यांना माहीत पडलं की वसईमध्ये सिलेंडर 2000 भेटतो, म्हणजे भाईंदर, कांदिवली त्या साईडचे, मग ते सुद्धा इकडून येऊन सिलेंडर घेऊन जायचे कोविडच्या काळामध्ये.
नितीनजी, तुम्हाला कोविडच्या काळात एक वेगळा अनुभव आलेला, तर त्याबद्दल काय सांगाल?
ऍक्च्युली जेव्हा फर्स्ट कोविड झालेला तेव्हाच माझी काकी ती कोविडमुळे एक्सपायर झाली. तेव्हा त्या काळामध्ये ज्या फॅमिलीमध्ये कोविडचं कोण झाले आहे त्यांना क्वारंटाईन करायचे, म्हणजे त्यांना घराच्या बाहेर उतरून द्यायचे नाही, कसं सगळं होतं.
हो.
पण आम्ही ह्या व्यवसाय ऑक्सिजन सिलेंडर सप्लाय असल्यामुळे सगळे वसई विरारच्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही सप्लाय द्यायचे ऑल सगळ्या हॉस्पिटलमध्ये. तेव्हा कौल सिटीमध्ये एक कोविड सेंटर आहे, तिथे मी सकाळी एक अराउंड 7 o'clockला मी तिकडे एक पाहणी करण्यासाठी गेलो होतो की केवढी सिलेंडर संपले आहेत, का आहे स्टॉक.
हो.
तेव्हाच मला तिकडे आपले महानगरपालिकेचे कमिशनर भेटले. ते त्यांनी विचारलं, तुमच्या फॅमिलीमध्ये डेथ झालेली आहे, तू क्वारंटाईन व्हायला पाहिजे, तू दुसऱ्याला तू पॉझिटिव्ह करणार. तर मी त्याला सरांना सांगितलं, सर तुम्ही बोलता ते बरोबर आहे, पण जर आम्ही क्वारंटाईन झाले ते वसई विरारमध्ये ऑक्सिजन सिलेंडर कोण पुरवणार? आम्हीच ऑक्सिजनचे बॅकबोन आहात, आमच्याचमुळे सगळे हॉस्पिटलला आम्हाला सप्लाय द्यावा लागतो.
बरोबर.
आम्हाला काही झालं तरी जर आमच्या घरामध्ये सुद्धा कोणी आजारी पडलं का कोण असं मृत्यू झालं तरी आम्ही बिझनेस बंद करू शकत नाही, आम्हाला तिकडे जावंच लागतं, कारण आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे पेशंटला ऑक्सिजन पुरवायची.
नितीनजी, लिओ ऑक्सिजन संदर्भात जर लोकांना माहिती पाहिजे असेल, कुणी रुग्ण असतील, वैयक्तिक त्यांना काय ऑक्सिजन पाहिजे असेल तर त्यांनी कसा तुम्हाला संपर्क करावा?
जे रुग्ण आहेत त्यांना ऑक्सिजनची गरज आहे, आज जर एक्झाम्पल जे राहतात विरारला, ते कुठलेही जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये गेले तर त्यांना विचारलं की तुमच्याकडे ऑक्सिजन सेवा कोण पुरवठा करतात, त्यांना विचारलं की ते लिओ ऑक्सिजन ते सांगतील तुम्हाला की आम्हाला लिओ ऑक्सिजनमुळे सप्लाय करतो, त्यांच्याकडून आमचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. प्लस तुम्ही गुगलवर गेलं तरी सर्च मारलं तुम्ही लिओ ऑक्सिजन, त्याच्यावरही तुम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मिळून जाईल.
तर मित्र हो, हे होते लिओ ऑक्सिजनचे संचालक नितीन सिरिजो. त्यांनी आज नाताळनिमित्त जागर मराठी चॅनलला मुलाखत दिली. नितीनजी, लिओ ऑक्सिजन <laughs> लोकांना माहितीच आहे, पण आज नाताळनिमित्त पुन्हा एकदा तुमचा प्रवास उलगडला. युवा उद्योजक आहात तुम्ही आणि तुमची जागर मराठी चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
मी सुद्धा धन्यवाद देतो व असेच दुसरे जी युवा पिढी आहे त्यांना मी प्रोत्साहन करत जावं अशीच माझी विनंती असेल.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.